शिरपूर तालुक्यातील दहिवद येथे मध्यरात्री घडलेल्या जबर घरफोडीच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. आज दिनांक दोन फेब्रुवारी सोमवार रोजी ही घटना उघडकीस आली आहे. दहिवद येथील रहिवासी संतोष कौतिक पाटील यांचे गावात दुमजली घर आहे. नेहमीप्रमाणे संतोष पाटील यांनी रात्रीचे जेवण आटोपून दुसऱ्या मजल्यावर झोपण्यासाठी गेले होते. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री घरफोडी करत खालच्या मजल्यावरील कपाट फोडून सुमारे वीस ग्रॅम सोने व चाळीस हजार रुपये रोख असा एकूण मौल्यवान ऐवज लंपास केला. पहाटे चार ते साडेचार वाजेच्या सुमारास संतोष पाटील हे दुसऱ्या मजल्यावरून खाली येण्यासाठी निघाले असता जिन्याचा दरवाजा चोरांनी बाहेरून लॉक केल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी जोरदार आरडाओरड केल्यानंतर शेजारी धावून आलेत व दरवाजा उघडण्यात आला. खालील मजल्यावर पाहणी केली असता चोरांनी घरातील मौल्यवान वस्तू चोरून नेल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेची माहिती पाटील यांनी तात्काळ सकाळी पाच वाजता एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर दिली. मात्र बीट हवालदार हे सकाळी आठ ते साडेआठ वाजेच्या दरम्यान घटनास्थळी दाखल झालेत. पुढील तपासाची प्रक्रिया सुरू असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Majha Khandesh News bureau, Shirpur.